नमस्कार, मी रुपाली. अलिबाग स्पेशल रेसिपीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण झणझणीत असा चिकन रस्सा बनवणार आहोत, तोही अलिबागकरांच्या स्टाईलने. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी मी एक किलो चिकन घेतले आहे, दोन बटाटे घेतले आहेत, दोन मोठ्या साईजचे कांदे कापले आहेत, दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये दोन तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे. बारीक चिरलेला कांदा टाकतोय. कांदा चांगला शिजू द्यायचा आहे. कांदा चांगला शिजल्यानंतर आपण थोडासा कांदा वाटणासाठी काढून घेत आहोत. आता यामध्ये दोन चमचे आले लसूण पेस्ट टाकूया. एक चमचा हळद आणि दोन चमचे गरम मसाला टाकतोय. दोन चमचे मीठसुद्धा टाकतोय. मीठ नंतर टाकले तरी चालेल. आता यामध्ये चिकन आणि बटाटे टाकतोय. हे चांगले परतवून याला पाच ते सात मिनिटे वाफ देऊया. चांगली वाफ दिल्यानंतर हे पुन्हा एकदा परतवून घेऊया. आता मी यामध्ये अडीच चमचे मसाला टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. पुन्हा नेहमीप्रमाणे पाच ते सात मिनिटे वाफ देऊया. हे चांगले परतवून घेऊया. आता मी यामध्ये गरम केलेले पाणी टाकत आहे. चिकन मीडियम गॅसवर शिजू द्यायचे आहे. आता मी एक वाटी सुके खोबरे घेतले आहे आणि आले लसूण घेतले आहे. खोबरे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे आणि आले लसूणचे बारीक बारीक तुकडे केले आहेत. एक चमचा तेलामध्ये हे आपण फ्राय करायचे आहेत. त्यामध्ये दोन लवंगा, दोन तीन काळी मिरी, तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा टाकते आहे. आता आपण मिक्सरला बारीक केलेले खोबरे टाकूया आणि एकदम मंद आचेवर हे सर्व भाजायचे आहे. आपले खोबरे छानपैकी भाजले गेले आहे. आता यामध्ये आपण जो कांदा बाजूला ठेवला होता तो टाकायचा आहे आणि मी थोडीशी कोथिंबीर टाकते. आता यामध्ये अर्धे टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो नरम होईपर्यंत हे मिश्रण भाजायचे आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटायचे आहे. वाटताना अर्धा ग्लास पाणी टाकायचे आहे. आता आपण चिकन रशाकडे जाऊया. चिकन शिजले आहे की नाही चेक करायचे आहे आणि आपण वाटलेले वाटण यामध्ये टाकायचे आहे.
तुम्हाला ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे वाटण टाकायचे. मी थोडेसे वाटण बाजूला ठेवत आहे. वाटण उरले तर ते दुसऱ्या भाजीसाठी वापरू शकता. आणि थोडेसे गरम पाणी पुन्हा टाकते आहे. आता यामध्ये चिकन मसाला टाकत आहे. हा ऑप्शनल आहे. एक वाफ देऊया. आता यामध्ये कोथिंबीर टाकते आहे. आपला चिकन रस्सा तयार आहे. तुम्हाला जर ही अलिबागकरांची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.